ती थरथरत्या आवाजात म्हणते, मी मी जिवंत नाही रोहन. चार वर्षांपूर्वी ह्याच घाटावर एका कारने मला माझ्या स्कूटीसोबत उडवलं. त्यात मी मरण पावले. मी लोकांना वाचवण्यासाठी इथेच अडकले, भूत होऊन. तू पहिलाच आहेस ज्याने मला मित्र मानलं. रोहनचं हृदय दचकलं, पण तो हसत तिचा हात धरत म्हणतो, अन्वी, तू भूत असलीस तरी तू चांगली आहेस. माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे. पहिल्यांदाच तिच्या चेहऱ्यावर खरं हसू उमटलं होतं. तिचे लांब केस वाऱ्याने उडत होते, पण तिचं रूप क्षणाक्षणाला अधिक फिकं होत गेलं. ती हलक्या आवाजात कुजबुजते, आपल्या जगात मैत्री टिकवण्यासाठी दोघांपैकी एकाने दुसऱ्यासोबत यावं लागतं. आज तो दिवस आलाय रोहन. अचानक नदीकाठची हवा थंडगार बर्फासारखी होते. रोहन घाबरून उठतो. अन्वी, नको, मी जिवंत आहे. माझे आईबाबा आहेत. मला तुझ्यासोबत जावंसं नाही वाटत. ती रोहनच्या अगदी जवळ येते. डोळे आता खोल काळे, पण तिच्या चेहऱ्यावर वेदना आणि माया दोन्ही दिसत होते. मी तुला काही केलं नाही. मी कायम तुझी मदत केली. तूच म्हणालास ना मी चांगली आहे. मी तुला त्रास देणार नाही रोहन. फक्त माझ्यासोबत येशील? तिच्या हातांनी त्याच्या चेहऱ्याला स्पर्श केला. क्षणात रोहनचं संपूर्ण शरीर सुन्न झालं. श्वास थांबू लागला आणि तिच्या मागे काळोखात एक परलोकाचा दरवाजा उघडल्यासारखी गडद छटा दिसली. तू माझा पहिला आणि शेवटचा मित्र आहेस. अन्वीच्या आवाजात प्रेमही आणि मृत्यूची फटकारही होती. दुसऱ्या दिवशी पोलिसांना नदीकाठी रोहनची बाईक आणि मोबाईल मिळतो. मोबाईलमध्ये शेवटचा व्हिडिओ प्ले होतो. रोहनच्या मागे उभ्या अन्वीचा धूसर चेहरा दिसतो आणि त्याचा गुंजणारा कर्णकर्कश भयकंपित आवाज. ती चांगली होती, पण चांगल्या भूतांची किंमतही मृत्यूनेच चुकवावी लागते.